मनसेचे नेते श्री अमित ठाकरे हे पुणे दौऱ्यावर आले होते त्यावेळी ऑपरेशन सिंदूर बाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता ते काय म्हणाले पाहुयात नाही खरंच आपल्या भारताच्या सैन्याचं खरंच हॅच ऑफ त्यांना खरंच आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे त्यांचा पण जेवढं दुःख किंवा जेवढा मी हर्ट होतो पहलगाम झाल्यावर तेवढा आनंद किंवा सॅटिस्फॅक्शन मला आज मिळालेलं नाही कारण ते अतिरेकी अजूनही आज फिरतायत भारतात असतील किंवा पाकिस्तानमध्ये असतील ते मोकळे फिरतायत म्हणजे ज्यांनी ते नवऱ्याला मारलं जे ते आर्मी ऑफिसरना मारलं किंवा कोणालाही मारलं ती एक महिला तिकडे खाली बसली देहाच्या बाजूला त्यां ते ज्यांनी केलं ते अजूनही मोकळे फिरत आहेत त्याच्यामुळे मला तो आनंद मिळाला नाही अजून न्याय तेव्हा मिळेल जेव्हा ते दहा लोक किंवा बारा लोक जेव्हा जे आलेले ते मरतील ज्यांनी आपल्या पंचवीस जणांची हत्या केली कसला इशारा देणार तो काय इशारा देतो आहे नऊ ठिकाणी जाऊन आपण बॉम्ब फोडले काय इशारा देणार जस साहेब बोलले सकाळी की युद्ध हे उत्तर नाहीये ज्या अतिरेकींनी हमला केलाय त्यांना ठेचून मारा युद्ध हे उत्तर नाहीये तुम्ही सामान्य लोकांचा सा बळी कशाला घेताय आपल्या सैन्याचे हॅट्स ऑफ कारण त्यांना जे सांगितलं जातं ते ते करतात पण आणि मा माझ्या अशी माहितीत आहे की काही लष्करचे किंवा काही असे बेसेस तिकडे डिस्ट तिकडे उद्ध्वस्त तिक झाले आहेत पण शेवटी हे चालू कशामुळे झालं ती लोकं अजून मोकळे फिरत आहेत त्याच्यामुळे ते, ते आनंद तो आनंद मला अजून मिळाला नाही आहे कारण ते अजून मोकळे फिरत आहेत नाही ते आत आले कसे हा आपण विचाराल नको का प्रश्न मी आपल्या भारतात घुसून मारलाय ना आपण उत्तर देतो ते वेगळी गोष्ट पण ते पंचवीस लोक शेवटी गेली ना त्यांनी त्यांचा जीव घालवला ते आलेच कसे त्याच्यामुळे हे प्रश्न तर आपण विचारलेच पाहिजे यंत्रणेचं फेलिअर आहे पण शेवटी सैन्य सैन्याला सलाम दोन भाऊ मला माहीत नाही